दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून उदय सामंत यांचे बंधू आणि शिवसेनेचे नेते किरण सामंत यांनी माघार घेतल्याची चर्चा आहे. पंतप्रधानपदी मोदी पुन्हा विराजमान व्हावेत यासाठी एक पोस्ट करत किरण सामंत यांनी माघार जाहीर केल्याची चर्चा आहे. किरण सामंत यांनी जर माघार घेतली तर नारायण राणेंचा मार्ग मोकळा झाला आहे अशीही चर्चा रंगली आहे. कोकणात रात्रीपासून ही पोस्ट व्हायरल झाली आहे. मात्र अधिकृतरित्या याबाबत किरण सामंत यांनी माध्यमांसमोर येऊन माहिती दिलेली नाही. नरेंद्र मोदीजी पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी व अबकी बार चारशे पारसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून किरण सामंत यांची माघार, किरण सामंत असा दोन ओळींचा संदेश किरण सामंत यांनी लिहिला आहे. ही पोस्ट चांगलीच व्हायरल झाली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गात किरण सामंत यांचा दबदबा आहे. मागच्या वर्षभरापासून लोकसभेसाठी किरण सामंत यांनाच उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. त्याच अपेक्षेने सगळे कार्यकर्ते कामही करत होते. या सगळ्यांसाठी किरण सामंत यांची पोस्ट म्हणजे धक्का मानली जाते आहे. तसंच येत्या काळात यामुळे महायुतीत ऑल is not वेल सारखी परिस्थिती निर्माण होण्याची चिन्ह आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून लढण्यासाठी नारायण राणेंना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे. त्यामुळेच किरण सामंत यांनी हा निर्णय घेतला असल्याची शक्यता आहे. अशात किरण सामंत यांनी धनुष्यबाण चिन्हावर ही निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांच्या मनातील भावना आहे. तर आता किरण सामंतांच्या पोस्टनंतर कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे.
माघार घेतलेली आहे, काय सांगाल? परंतु दावा अजूनही थांबतात, काय काय नेमकी परिस्थिती आहे?
नाही, पहिली गोष्ट अशी आहे की काल ज्या काही पत्रकार परिषदा झाल्या त्याच्यामधनं अशी एक भावना निर्माण झाली की त्या तिकीट वाटपामुळं शिवसेनेचे जे मुख्य नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब यांना त्रास होऊ नये या पद्धतीनं त्यांनी काल रात्री नऊ वाजता ती भूमिका घेतलेली होती. परंतु त्याच्यानंतर मी नागपूरला असताना देखील मी व्हीसीवरनं सगळ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना बोललो, त्यांच्याशी संवाद साधला. चार तारखेला म्हणजे उद्या अकरा वाजता आमची देखील पदाधिकाऱ्यांची बैठक ही रत्नागिरीला माझ्या निवासस्थानी मी आयोजित केलेली आहे. आणि जे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत ते संवेदनशील आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की आपली जागा ही निश्चित आपल्याला मिळाल्यानंतर आपण दोन ते अडीच लाखांना निवडून येऊ, परंतु असं असताना याच्यासाठी शिंदे साहेबांना घासाघीस करावं लागते.
lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.